पार्थ पवार यांचा कोरेगाव पार्कमधला जमीन व्यवहार रद्द. आरोपांची राळ उठल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा. माझे नातेवाईक असले तरीही कारवाई व्हावी, अजित पवारांची भूमिका. चोरी केलेला माल रिकव्हर केला तर चोरावरचा गुन्हा रद्द होतो का? राज्य सरकार बनवाबनवी करतंय, अजित पवारांनी राजीनामा द्यायची गरज. अंबादास दानवेंचा व्यवहार रद्द करण्यावरनं निशाणा. कोरेगाव जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का नाही? विरोधकांचा सवाल. मामेभाऊ दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानीवरती शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा. अजित पवार उपमुख्यमंत्री असताना निष्पक्ष चौकशी होणार नाही, त्यांनी राजीनामा द्यावा, अंबादास दानवेंची मागणी. तर राजीनामा घेण्याची मुख्यमंत्र्यांची हिंमत आहे का, वडेट्टीवारांचा सवाल. पार्थ पवार कथित जमीन घोटाळा प्रकरणी मनसे आक्रमक. तहसीलदार येवले यांच्या ऑफिससमोर बनावट पैसे फेकून आंदोलन आणि घोषणाबाजी. धनंजय मुंडे यांनी जीवे मारण्याची सुपारी दिली, मनोज जरांगे यांचा खळबळजनक आरोप. आरोपींना अडीच कोटी रुपये दिल्याचा दावा. जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपांची सीबीआय चौकशी करा, धनंजय मुंडेंचं आव्हान. माझी आणि जरांगेंची ब्रेन मॅपिंग करा, तर माझी आणि आरोपींची नार्को टेस्टही करा, आरोपानंतर मुंडेंची मागणी. नार्को टेस्ट कराच, सगळ्यात आधी मी अर्ज भरतो, मुंडेंचं आव्हान जरांगेंनी स्वीकारलं. सीबीआय चौकशीलाही तयार असल्याचं विधान. मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या दोन्ही आरोपींना पाच दिवसांची कोठडी. अमोल खुणे आणि दादासाहेब गरुड अशी दोन्ही आरोपींची नावं. कणकवली नगरपंचायत निवडणूक ठाकरे शिवसेना आणि शिंदे शिवसेना एकत्र लढण्याची शक्यता. दोन्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक. शहर विकास आघाडी बनवून दोन्ही पक्ष एकत्र लढण्याच्या तयारीत. आमदार भास्कर जाधव यांच्या मुलावर मारहाण केल्याचा आरोप. विक्रांत जाधव यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल. स्थानिक ठेकेदार शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख सचिन काते यांना मारहाण. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस. Nanded मध्ये शेतकऱ्याच्या बांधावर जात ठाकरेंनी साधला संवाद, तर शेतकऱ्यांना मिळालेल्या मदतीवरून सरकारवर निशाणा. बेळगावातील ऊस आंदोलन चिघळलं. संतप्त शेतकऱ्यांचा पोलिसांवरच दगडफेक. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांचा लाठीचार्ज. दोन दिवसात निर्णय झाला नाही तर उग्र आंदोलन छेडायचा इशारा.